मंडळी, बाग हा शब्द उच्चारल्यानंतर सर्वात प्रथम डोळ्यासमोर कुठलं चित्र उभं राहतं ते म्हणजे फुलांचं. प्रत्येकाचे स्वप्न असते की माझी बाग किंवा बाल्कनी असो ती नेहमी फुलांनी अशी गच्च बहरलेली असावी. काही जणांचा तर गार्डन वर्क करण्यामागचा मुख्य उद्देश तर हाच असतो, तो म्हणजे झाडांपासून फक्त आपल्याला फुलंच मिळायला हवी. नर्सरीतून झाड आणून फक्त कुंडीत लावणे आणि त्यापासून भरभरून फुलांची अपेक्षा करणे हे मात्र चुकीचे आहे. त्याला काय हवे काय नको, त्यानंतर त्याला फुलं कळ्या न येण्याची कारणे काय आहेत किंवा झाडांना कुठल्या समस्या आहेत, झाडांना कसली कमतरता आहे हे देखील आपण पाहणं तेवढंच गरजेचं आहे. या बाबतीतला आतापर्यंत सर्वात जास्त आलेला अनुभव असा की झाडाला फुले का येत नाहीत. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच जणांच्या ज्या चक-, तक्रारी असतात की नर्सरीतून आणलेल्या झाडांना फक्त नर्सरीतच फुलं येतात, घरी आणल्यानंतर फुलं येतच नाही, त्यामागे जी काही कारणं आहेत ती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही. त्यासोबतच तुम्ही देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये गुलाबाच्या झाडावर कुठकुठली कामं करायला हवी, त्यांना कुठल्या प्रकारचे खतं द्यायला हवे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो मंडळी, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सो मंडळी, घरी आल्यानंतर झाडाला फुलं येत नाही तर त्याचं मुख्य कारण म्हणजे नर्सरीमध्ये हे जे झाड असतं ते बाकीच्या झाडांमध्ये असतं, त्यामुळे त्याला भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी आर्द्रता मिळत असते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याला केमिकल खतं त्या ठिकाणी दिलेली असतात. जेव्हा आपण घरी आणून ते झाड कुंडीत लावतो तेव्हा ते झाड आपली ताकद स्वतःला वाचविण्यासाठी लावत असतो. त्यानंतर वातावरणात झालेला बदल तसं स्वतःला जगविण्यासाठी, मुळं तयार करण्यासाठी आपली सर्व शक्ती तो झाड लावत असतो. नवीन ठिकाणी भरपूर मुळे तयार करून त्याला स्वतःला वाचवायचं असतं. हे सर्व करत असताना ते झाड फुलं देत नाही. यानंतर एकदा की ते झाड स्थिर झालं की मग त्याला फुलं येण्यास सुरुवात होत असते. सो मंडळी, अशा प्रकारे जर तुमच्या देखील गुलाबाला जर फुलं येत नसतील तर त्यातील सर्वात पहिली बाब ही तपासून पहा आणि जर त्याला फुलं येऊन गेली असतील तर तुम्ही त्या फुलांची व्यवस्थित प्रकारे कटिंग करा. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी ज्या ठिकाणाहून फुलाची कटिंग केली होती त्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा नवीन असे शूट्स यायला तयार होतात, म्हणजेच नवीन ब्रांचेस तयार होत असतात. सो नेहमी गुलाबाला फुलं आणल्यानंतर त्यांना व्यवस्थित प्रकारे कट करून घ्यावी. नेहमी कट करत असताना त्यांना तिरकस कट द्यावा.
ज्यावेळेस आपण ही फुलं झाडावरून कट करून घेत असतो त्यावेळेस त्या जागेवर बुरशीजन्य किंवा बुरशीनाशक म्हणून तुम्ही हळदीचा देखील वापर करू शकतात किंवा जर तुमच्याकडे फंगीसाईड असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. सो ज्यावेळेस तुम्ही या ब्रांचेस कट करत असतात त्यानंतर तुम्ही ॲलोवेरा किंवा हळदीचा वापर मात्र नक्की करा, जेणेकरून त्या ठिकाणाहून कुठल्याही व्हायरस किंवा बॅक्टेरियाचा अटॅक झाडावर होणार नाही. मंडळी, बहुतेक जणांच्या आवडीचं फूल असल्याने प्रत्येकाला त्यांच्या बाल्कनीत भरगच्च फुलांनी भरलेलं गुलाबाचं रोप हवं असतं. फुलांमुळेच तर आपल्या बाल्कनीबरोबर घराची देखील तर शोभा वाढत असते, पण त्यांना वेळोवेळी खत देणं देखील महत्त्वाचं आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी तुमच्याशी काही घरगुती खतं आणि काही केमिकल खतं देखील शेअर करणार आहे. पहिली कटिंग झाल्यानंतर अवघ्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा दुसरं गुलाबाचं फूल या ठिकाणी तयार झालेलं होतं आणि ज्या ठिकाणाहून मी ब्रांचेस कट केलेल्या होत्या त्या ठिकाणी पुन्हा नवीन ग्रोथ ही झाडामध्ये दिसायला लागलेली होती. सो मंडळी, सेकंड महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडांना खत. झाडे जमिनीत असतात तेव्हा त्यांना जे पोषक तत्वे हवे असतात ते जमिनीतून शोधून घेत असतात. जेव्हा झाड आपण कुंडीत लावतो तेव्हा त्यांच्या मुळांना पसरायला जागा नसते, मग जेवढी आपण खते त्यांना देऊ त्यातूनच ती आपली अन्नद्रव्ये घेत राहत असतात. आपण जर त्यांना खते दिलीच नाही तर त्यांना अन्नद्रव्यांची कमतरता भासू लागत असते आणि त्यामुळे झाडांना फुलं न येत असतात, म्हणजे फुलं येण्याची कारण देखील खतं असू शकतात. मंडळी, ज्यावेळेस आपल्याला कुंडीतल्या रोपांना खतं घालून घ्यायची असतात त्यावेळेस संपूर्ण कडेची माती ही उकरून घ्यायची असते. सो या ठिकाणी माझं हे झाड आहे ते दीड ते दोन वर्ष जुने आहे आणि त्याची एका साईडचे जे रूट्स आहेत ना ते मातीच्या वर सारखे येत होते. सो या ठिकाणी मी थोडं रूट प्रुनिंग देखील करून घेतलेलं होतं. जर तुमचं गुलाबाचं किंवा कुठलंही झाड नवीन असेल सो तुम्ही त्यांच्या रूटसोबत कुठल्याही प्रकारचं त्या रूट्सला डिस्टर्बन्स करू नका. या ठिकाणी रूट्स जास्तच बाहेर येत होती म्हणून मी थोड्या प्रका प्रमाणामध्ये त्यांची प्रुनिंग करून घेतलेली होती. सो मंडळी, आपल्याला खतं देण्याच्या आधी संपूर्ण माती ही उकरून घ्यायची असते आणि कडेने माती मोकळी करून घ्यायची असते. सो खतं देण्यात देताना सर्वात प्रथम आपण जे घरगुती खतं आहेत त्यांविषयी जाणून घेऊया. सो तुमच्याकडे जर शेणखत असेल तर तुम्ही शेणखताचा वापर करू शकतात किंवा बाजारामध्ये अगदी इझिली ज्या शेणाच्या गौऱ्या मिळत असतात सो तुम्ही त्यांचा देखील वापर करू शकतात. एक तर दोन गौरी तुम्ही दोन दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत घालायची आहे आणि ते पाणी देखील तुम्ही झाडांना देऊ शकता. किंवा जर अशा प्रकारचं तुम्हाला गोट मॅन्युअर किंवा दुसरं कुठलंही शेणखत मिळालं तर तुम्ही त्याचा देखील वापर झाडासाठी करू शकतात.
झाडांसाठी सर्वोत्तम आणि पारंपरिक खत म्हणजे शेण. गुलाब रोपाच्या मुळांमध्ये कोरडे शेण टाकून जर गरजेनुसार आणि ऋतूनुसार त्याला पाणी देत राहावे, त्यामुळे देखील झाड हे निरोगी होईल आणि कीटकांचा देखील त्यावर प्रादुर्भाव होणार नाही. त्यानंतर दुसरं जे खत आहे ते म्हणजे या ठिकाणी आपण वापरलेले जी लिंबूची साल असते, तुम्ही अशा प्रकारे एखाद्या बॉटलमध्ये त्याला तीन दिवस तीस दिवसासाठी त्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. म्हणजेच तीस दिवसापर्यंत ही बाटली अशीच राहू द्यायची. या ठिकाणी जे काही खत तयार होणार आहे ते ॲसिडिक तयार होणार आहे आणि गुलाबाला ॲसिडिक माती जास्त आवडत असते. सो तीस दिवसानंतर तयार झालेलं हे लिंबूच्या सालींचं जे खत आहे त्यामध्ये मी पुन्हा एक ते दोन लिटर प्युअर पाणी किंवा साधं पाणी टाकून हे डायल्यूट करून त्यानंतर ते लिक्विड खत म्हणून देखील झाडाला देऊ शकता. त्यानंतर अगदी आपल्या घरात अवेलेबल असणारे कांद्याच्या किंवा लसूणच्या साली त्यांचा देखील आपण खत म्हणून वापर करू शकतो. मंडळी, कांद्याच्या साली ह्या कचऱ्यामध्ये फेकून न देता एक भांडे घेऊन त्यात त्या साली टाकायच्या, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. हे भांडे तीन दिवस तसंच राहू द्यायचं. तीन दिवसांनी कांद्याचे पाणी गाळून गुलाबाच्या मुळांजवळ टाकावे. ही प्रक्रिया काही दिवस केल्याने गुलाबाची वाढ ही लवकर होत असते. सो मंडळी, हे तिन्ही जे खतं होती ही घरगुती होती. त्यानंतर मी या ठिकाणी केमिकल खताचा वापर करून घेणार होती. म्हणजेच मी या ठिकाणी डीएपीची जे काही दाणे आहेत ती अशा प्रकारे मातीमध्ये टाकून घेत होती. मंडळी, डीएपी फर्टिलायझर हे झाडाची पूर्ण क्षमता करण्यासाठी पोषक असं घटक आहे. हे हाय क्वालिटीचं स्लो रिलीज असं ग्रॅन्युअल खत आहे. विशेषतः झाडांना आवश्यक पोषक घटक, निरोगी वाढ आणि मुबलक फुलांची खात्री देण्यासाठी हे खताचा वापर केला जात असतो. डीएपी म्हणजेच काय? डाय अमोनियम फॉस्फेट. याचा वापर कसा करावा आणि किती प्रमाणात करावा ते आता आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी मी बारा इंचच्या कुंडीसाठी किंवा दहा सहा ते बारा इंच आकाराच्या रोपासाठी तुम्ही पाच ते दहा दाणे या ठिकाणी टाकू शकता. सो मी या ठिकाणी दहा ते पंधरा दाणे टाकून घेतलेले होते. त्यानंतर याला चांगलं शोषण घेण्यासाठी एक ते दोन दिवसांनी याची व्यवस्थित प्रकारे माती मिक्स करून घ्यायची. म्हणजे दाणे टाकल्यानंतर अशा प्रकारे मातीमध्ये ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला झाडाला पाणी द्यायचं आहे. सतत पोषणासाठी दर पंधरा दिवसांनी ही प्रोसेस तुम्हाला परत करायची आहे. डीएपी हे खत निरोगी आणि रूट स्ट्रॉंग बनविण्याचं काम करत असतं आणि त्याने प्लांट्स तसंच पानांची नवीन आणि अंकुरांची देखील नवीन वाढ होण्यास मदत होत असते.
मंडळी, या ठिकाणी झाडाला तर
खत दिलं गेलेलं होतं. नियमित पाणी, खते यांची सोय केल्याने झाडांची फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत असते, मात्र रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ ही थांबत असते. म्हणून नियमित झाडांची छाटणी ही करायलाच पाहिजे. ज्या ठिकाणी फुलं लागतात की तर त्या ठिकाणी पुन्हा फुल लागत नसत, त्यामुळे तिथली फुलं तोडल्यानंतर किंवा ती गळून पडल्यानंतर ती दांडी लगेच खुडायची किंवा खुडलेल्या ठिकाणाहून पुन्हा नवीन अंकुर बाहेर पडत असतात आणि त्या ठिकाणी पुन्हा फुल लागत असतात. म्हणून वाढलेल्या फांद्या कापणं किंवा खराब झालेली जी पानं असतात सो मंडळी, हे सर्व करत असताना मी देखील मला या ठिकाणी काही पानांवर डाग पडलेली दिसली, पिवळी झालेली पानं दिसली. सो हे सर्व काढत असताना मला कुठेतरी वाटलं की यावर नक्कीच एखाद्या मेलीबगचा किंवा स्पायडर माइट्सचा अटॅक झालेला आहे. सो बघा, तुम्ही पाहू शकता की पानाच्या बॅक साईडला अशा प्रकारे या ठिकाणी या कीटकांनी अटॅक केलेला आहे, त्यामुळे पानं ही खराब व्हायला लागलेली आहे. सो प्लांट्सवर अशा प्रकारे जर स्पायडर माइट्स किंवा मेलिबग सारखा जनरली कीटकांचा हा प्रादुर्भाव नेहमीच होत असतो. सो अशा वेळेस प्लांटला सोप स्प्रे किंवा नीम ऑइलचा स्प्रे करू शकता आणि जर जास्तच या कीटकांचा अटॅक असेल तर तुम्ही सरळ ती जी काही फांदी आहे किंवा ती जी पानं आहेत ती त्या ठिकाणाहून काढून टाकावी. सो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जी व्हाईट कलरमध्ये दिसत आहे सो तो कीटक आहे आणि तो अशा प्रकारची संपूर्ण पानं खराब करत होता. सो वेळच्या वेळी जर आपण झाडाला खतं आणि त्याची योग्य प्रकारे काळजी घेतली, त्यावर येणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव जर करत राहिलो तर झाडही आपल्याला मात्र भरभरून फुलं देण्यासाठी नेहमीच तयार असतो. चला तर मग मंडळी, मी या ठिकाणी माझ्या गुलाबावर फेब्रुवारी महिन्यातील जी काही कामं करायची होती ती करून घेतलेली आहे. तुम्हीही जर अजून तुमच्या गुलाबाच्या किंवा इतर दुसऱ्या फुलझाडांवर कामं केली नसतील तर त्या कामांना सुरुवात करा, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना कुठल्या गोष्टीची कमतरता आहे ते तुमच्या नक्कीच लक्षात येईल. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात कंजूसी करू नका आणि दिलेली माहिती जर थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमची छानशी जर तुम्ही कमेंट केली तर ती कमेंट मी नक्कीच व्हिडिओच्या खाली पिन पोस्ट करेल. सो मंडळी, जर तुम्हाला अजूनही गुलाबामध्ये किंवा इतर कुठल्याही फुलझाडासोबत काहीही क्वेरीज असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सचे किंवा शंकेचे नक्की निरसन करण्यात येईल. चला तर मग मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर अजूनही तुम्ही दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो बाकी व्हिडिओ देखील चॅनलवरचे नक्कीच पहा. So take care and bye.